बोला.
जय भीम मित्रांनो, जय भीम.
जय संविधान.
तुम्ही बघत असाल की असा हे घेऊन आपण कुठे चाललोय, तर आज आहे माता भीमाईची जयंती आणि माता भीमाईच्या जयंतीनिमित्त Kusum YouTube channel तर्फे सर्व भारतीयांना हार्दिक शुभेच्छा.
तर आम्ही चाललोय माता भीमाईच्या मूळ गावी भिमाई जयंती साजरी करायला.
त्यांच्या मूळ गावी आंबे टिंबे.
आणि आमचं ड्रेसिंग बघा तिघांचा.
मुरबाड आंबे टिंबेला.
हा, आंबे टिंबेला. तर आता निघालोय, आता वेळ झाली अकरा आणि आता आम्ही मस्त निळवादळे चाललो आहे गाईज.
पासून नाश्ता नाही केलाय, तर आता आम्ही नाश्ता करायला आलोय. बघा मेंदू वडा. तर गाईस आता नाश्ता,
आमचा मस्त ब्रेकफास्ट झालाय आणि आता पुढच्या प्रवासाला जाऊया आपण. आणि सोनूने शी म्हणून खाल्लं नाही,
चला.
क्या बोला तूने?
शी म्हणून खाल्लं नाही. लाजला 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 बरं का. चला आता पुढच्या प्रवासाला जाऊया गाईज. आता कुठं थांबायचं नाहीये, थांबलो तर बघूया ना आपण.
हे बघा ढमळक ढमळक, बघा ढमळक ढमळक.
हे बघा
यम यम
पाण्याची बॉटल घेतली. चला आता जाऊया आपण
चला चला रे.
गाडीवर बसून. चबल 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 चबल, हे कोणतं गाणं आहे? चबल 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 चबल. पडलं पडलं पडलं, खाली पडली तुला धुईनच मी, बिना साबुन की धुलाई. वाव, काय लोकेशन आहे बघा. हो हो, आता पुढे एक नदी आहे, नदी पण दाखवते. किती झाड आहेत बघा, चिंचेच सगळं चिंचेचे ते इंग्लिश चिंच आहे बघा. काय?
आपण आंघोळीला गेलतो.
हा, ही का?
आले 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 आले.
आली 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 आली.
बे, इकडून दाखव.
हो, मच्छी पकडताना बघ.
बोट बीट चालत होते.
बोट बीट चालवत आहे बघा.
मच्छी पकडता लोक.
घाण पाणी बघ.
Fire went out, lights went down. When you feel lost in your shadow, don't feel alone, don't scream so loud. We are living in this cruel world. Broken but strong, gotta move on. You're not a bakery of life. Equip my soul, find the real gold. I'll fulfill what I started.
Finally आपण लोकेशनला पोहोचलोय गाईज. हे बघा,
माता भीमाईचं जन्मस्थान आंबे टेंबे या ठिकाणी आलेलो आहे जयंती साजरी करण्यासाठी. तर चला तर मग बघूया पुढे या.
हे बघा आपल्या बापाची सही.
हा हा,
हे बघा, मस्त सॉन्ग चालू आहे. भीमाई कॅलेंडर.
खूप छान.
आणि हे बघा, मस्त घडी पण छान आहे. Wow, nice. Wow. हे बघा, बाबासाहेबांनी दिलेलं, शिकावा, संघटित व्हा, संघर्ष करा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
आलेला आहे. खास करून टिटवाळा रेजन्सी या ठिकाणी सम्यक संबोधी प्रतिष्ठान आपली बस या ठिकाणी घेऊन आलेले आहेत. त्यांच्या कानी हा कार्यक्रम पडला तर अत्यंत ऋणी आहोत की आपण या ठिकाणी येऊन या दिनाचं औचित्य साधून आपण या ठिकाणी आलात तर आपलं सहर्ष शब्द सुमनानं आम्ही स्वागत करतो.
शांतीचा मार्ग देणारे गौतम बुद्ध.
त्यात खास करून पिंपळे परिवार आलेले आहेत, निकम परिवार आलेले आहेत, खंडारे परिवार आलेले आहेत, वैराळे परिवार आलेले आहेत, त्यानंतर मोहिते परिवार आलेले आहेत.
हे बघा किती गर्दी गाईज.
की आम्ही एक रजिस्टर ठेवलेलं आहे. तथागतांची मूर्ती आहे, त्याच्या बाजूला एक रजिस्टर ठेवलेलं आहे. ज्या विभागातून आपण आलेले असाल त्या विभागातलं आपलं नाव, कृपया आपलं नाव, मोबाईल नंबर आणि आपला पत्ता
मी पण माझ्या मोबाईल मध्ये व्हिडिओ
हो, ते बघ, ते तिथून शॉर्टकट होता भावना बघ.
तिथं नोंद करा, जेणेकरून आम्हाला आपला.
फायनली पोहोचले आम्ही.
जास्त तिथं झूम कर ना,
मूर्तीला का
ते ब्राईटनेस वाढव ना मागे.
ब्राईटनेस फुलतय.
डोक्यात घाल, डोक्यात घाल.
जातीत वाटू नका रे,
गेले माझ्या भीमाने जाती पातीत वाटून जा.
नका रे.
वा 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 वा.
छान. त्यावेळेस मधलं हे पण ठेवलंय त्यांनी ना, सिंगिंग. खूप छान मनोरंजनासाठी सॉन्ग ठेवले. आणि ह्या वर्षी बाहेर घेतलीये, मागच्या वर्षी हॉलमध्ये होती. हॉलमध्ये म्हणजे पब्लिक मात नाही ना, मागच्या वर्षी भरपूर पब्लिक बाहेर होती, म्हणून या वर्षी त्यांनी पटांगणामध्ये ठेवलंय. बघा तो बाजूला हॉल आहे. का हो राखीजी, मागच्या वर्षी लोक बाहेर बसले होते ना भरपूर.
आता पुढच्या वर्षी तिथं होणार आहे स्मारक मध्ये, ते ते स्मारक मंदिर. अरे हे काय,
ये हा
हा भव्य दिव्य बनत आहे ते हॉल सारखं.
हे बघा, हे का हेच काम चालू इथे.
मग मग भीमाईचं स्मारक आहे ते.
बापरे बापरे, हे बघा इथं भीमाईचं स्मारक बनणार आहे. बघूया पुढच्या वर्षी.
कोणी
बाबासाहेबांचे नातू माता भिमाई यांची प्रतिमा आणि शाल गुच्छ देऊन आजच्या ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीरामजी धनगर सर त्यांचं या ठिकाणी स्वागत करतील. त्यांचं स्वागत केलेलं आहे.
तर चला गाईज, आम्ही निघालोय कारण आम्हाला जायला टाइम होईल घरी. आणि जेवणाचा मेनू वगैरे ते होतं, पण आम्हाला टाइम होईल म्हणून आम्ही लवकर निघालो. जयंती म्हणजे जयंती झाली आहे आणि फक्त आता ते काय जे येणारे नेते
भाषण चालू आहे, भाषण चालू आहे.
जे येणारे नेते असतील त्यांचं ते सत्कार समारंभ चालू आहे, भाषण चालू आहे. तर मग आम्ही बोललो म्हटलं आपल्याला लांबचा प्रवास आहे तर आपण निघूया इथून. आणि आता पुढं कुठं तरी थोडंफार खाऊया, बघू, नाहीतर मग डायरेक्ट घरी. चला तर गाईज.
खत्म. Bye bye, tata, good bye, गया.